मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यातील फेमस योजना आहे. या योजनेमार्फत महिलांना बघा, महिलांना दर महिन्याला किती पैसे मिळतात? पंधराशे रुपये. पंधराशे रुपये दरमहा तुम्हाला मिळतो. आता नुकतेच तुमच्या खात्यात जून हप्त्याचे पैसे जमा झाले, बरोबर. जून हप्त्याचे पैसे जमा झाल्यानंतर आता बहिणींनो जुलैचे पैसे येणे सुरू झाले, जुलैचे पंधराशे रुपये. याबद्दल आपण सर्व काही समजून घेऊया. व्हिडिओ पूर्ण बघा, आनंदाची अपडेट आहे लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी. थेट आता तुमच्या खात्यात पुन्हा पैसे येणे सुरू झाले. ही सर्वात मोठी आनंदाची अपडेट तुम्ही सर्वप्रथम आपल्या चॅनलवर बघत आहात, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा आलेलं असाल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हे बघा, आता तुम्हाला जे पंधराशे रुपये आले ते पंधराशे रुपये जून हप्त्याचे पैसे आहेत, त्यामुळे लगेच काही तुम्हाला पैसे जुलैचे मिळणार नाही. जुलैचे पैसे तुम्हाला जुलैच्या एंडिंगपर्यंत मिळू शकतात बहिणींनो. ओके, अशी अपडेट आहे.